हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या बावीस फेब्रुवारी वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवार येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो वर्षातनं फार कमी वेळेला सुद्धा येत असतो. हा जो दिवस आहे तर तो अत्यंत शुभ असा मानला जातो आणि या दिवशी सोनं, चांदी, जमिनी, घर खरेदी करण्याची महत्वाची कामं सुद्धा केली जातात. आणि यासोबतच एखादं जर तुमचं काम रखडलेलं असेल आणि ते काम जर आपण या दिवशी केलं तर त्या कामामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळत होत असतं आणि आपली प्रत्येक अपूर्ण किंवा अडलेली कामं जी आहेत तर ती सुद्धा पूर्ण होत असतात. यासोबतच सोनं, चांदी आणि मौल्यवान वस्तू जर आपण खरेदी केल्या तर साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि धनवृद्धी सुद्धा आपल्या घरामध्ये होत असते. त्यासाठी बरेच जण सोनं चांदी खरेदी करत असतात आणि वाहन सुद्धा या दिवशी खरेदी केलं जातं. यासोबतच काही उपाय सुद्धा आपल्याला या दिवशी करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. घरामध्ये अशा ठिकाणी तुम्हाला एक स्वस्तिक काढायचा आहे आणि असा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यामुळे तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि घराची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर तुम्हाला उपाय कसा करायचा आहे आणि का करायचा आहे, कारण पुष्य नक्षत्र जे आहे तर या नक्षत्रांच्या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते आणि ज्या घरामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा उपाय केले जातात त्या घरामध्येच माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. तर या दिवशी माता लक्ष्मींसोबतच आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंसोबत आणि धनाचा देवता कुबेर देवता यांचे सुद्धा पूजा करायची असते आणि आपल्या घरामध्ये काही उपाय सुद्धा करायचे आहेत, जेणेकरून माता लक्ष्मी ही सदैव आपल्या घरावरती प्रसन्न राहील आणि घरामध्ये स्थिर राहील. तर यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळदीला गुरुपुष्यामृत योगावरती अतिशय महत्त्व असतं, त्यामुळे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती स्वच्छ पुसून हे हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यासोबतच तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती स्वच्छ पुसून एक स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे.
आणि मुख्य दरवाजाच्या डाव्या उजव्या बाजूला सुद्धा तुम्ही एक एक स्वस्तिक काढायचं आहे. हळद कुंकू मिक्स करून तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही फक्त हळदीमध्ये गोमूत्र आणि गुलाबजल मिक्स करून त्याने स्वस्तिक काढलं तरी सुद्धा चालेल. यानंतर आपल्याला हळदी कुंकू लावून या स्वस्तिकाची पूजा सुद्धा करायची आहे. किचनमध्ये आपली जी मागची भिंत असते तर त्याच्यावरती सुद्धा स्वच्छ पुसून तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यामध्ये तुम्ही हळद कुंकू आणि तूप मिक्स करून काढलं तरी सुद्धा चालेल आणि गॅसवरती सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. तर अशा पद्धतीने जर आपण स्वस्तिक काढलं आपल्या किचनमध्ये तर अन्नपूर्णा मातेचा वास आपल्या घरामध्ये अखंड टिकून राहतो आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची सुद्धा कमतरता भासत नाही. केलेलं अन्न सुद्धा वाया जात नाही, धनधान्य वाया जात नाही. त्यामुळे आपल्या एक स्वस्तिक जे आहे तर ते स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे आणि त्याची पूजा सुद्धा आपल्याला करायची आहे. यानंतर दुसरं स्वस्तिक जे आहे तर ते आपल्या तिजोरीवरती काढायचं आहे. जिथे तुम्ही तुमचे पैसे ठेवता, कागदपत्रे महत्वाचे ठेवता तर तिथे सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. आता तिजोरीच्या आतल्या बाजूला काढलं तरी सुद्धा चालेल. तर हळद कुंकू आणि तूप मिक्स करून तुम्हाला हे स्वस्तिक काढायचे आहेत. तर स्वस्तिकाला सुद्धा हळद कुंकू अक्षता तुम्हाला अर्पण करायचे आहेत, फुल अर्पण करायचं आहे, कारण या दिवशी आपण लक्ष्मी मातेची पूजा करत असतो. पैसा म्हणजे माता लक्ष्मी असते आणि त्यामुळे आपल्याला स्वस्तिक हे आवर्जून काढायचं आहे. यानंतर एक स्वस्तिक तुम्हाला तुळशीच्या वृंदावनावरती सुद्धा काढायचं आहे. तुळशीचं वृंदावन असेल किंवा कुंडी असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही काढू शकता. तुळस जी आहे तर ती साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानली जाते आणि त्यामुळे तुळशीची पूजा सुद्धा आपल्याला करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि एक स्वस्तिक तुम्हाला तुळशीच्या वृंदावनावरती सुद्धा काढायचं आहे. यासोबतच तुमचं जे देवघर आहे त्या देवघरावरती सुद्धा तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. म्हणजे देवघराची जी मागची बाजू असते तर तिथे सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सात स्वस्तिक तुमच्या घरामध्ये काढायचे आहेत. स्वस्तिक काढताना हळद कुंकू तूप मिक्स करून काढायचं आहे किंवा फक्त तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून काढलं तरीही चालेल किंवा फक्त हळदीचे स्वस्तिक काढले तरी सुद्धा चालेल. तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने स्वस्तिक सांगितलेल्या ठिकाणी काढायचे आहेत. कारण सात हा जो अंक आहे तर तो वास्तुशास्त्रामध्ये अतिशय शुभ असा मानला जातो, लकी नंबर मानला जातो. त्यामुळे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे सात स्वस्तिक काढायचे आहेत. स्वस्तिक काढण्याची जागा सुद्धा तुम्हाला मी सांगितलेली आहे. तर या सर्व जागा माता लक्ष्मीच्या जागा मानल्या जातात आणि स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानलं जातं. त्यामुळे आपल्या घरामध्ये सूर्य, इंद्र, वायू आणि त्यासोबतच पृथ्वी आणि साक्षात लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव आणि शिव पार्वती यांचे पुत्र श्री गणेश अशा अनेक देवी देवतांचा या स्वस्तिकामध्ये समावेश असतो. त्यामुळे स्वस्तिक काढणं हे अत्यंत शुभ असं मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना आपण सर्वप्रथम स्वस्तिक चिन्ह हे काढत असतो आणि त्यानंतरच त्या शुभ कार्याची सुरुवात करत असतो.
तर बघा, यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुष्य नक्षत्र चालू झाल्यानंतर समाप्त व्हायच्या आधी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. सकाळी सात वाजल्यानंतर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत म्हणजे पावणे पाच वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही ताम्हणामध्ये सुद्धा हे स्वस्तिक काढलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत या ताम्हणामध्ये आणि एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेतला तरीही चालेल किंवा मातीची पणती घेतली तरीही चालेल किंवा तुम्ही अगदी चांदीचा दिवा सुद्धा घेतला तरीही चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घाला आणि त्यामध्ये अगदी तुम्हाला चिमूटभर हळद सुद्धा टाकायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुल अक्षत अर्पण करायचं आहे आणि दिव्याची तुम्हाला पूजा करायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला सात अखंड अक्षदा म्हणजे तांदळाचे दाणे टाकायचे आहेत, दोन हिरव्या वेलचे तुम्हाला टाकायचे आहेत, दोन अख्खे लवंग टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटो समोर लावायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्ही जो आहे तर तो सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अखंड सुद्धा लावला तर अतिशय उत्तम. त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि दिवा लावल्यामुळे आपल्या घरातली गरिबी दरिद्री ही सुद्धा नष्ट होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि आर्थिक किंवा पैशाच्या अडचणी आहेत तर त्या सुद्धा यामुळे दूर होतील. आजारपणा जे आहे तर ते सुद्धा दूर होईल. घरामध्ये कटकट, भांडण, वादविवाद, कलह होत असतील तर ते सुद्धा नष्ट होतील आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. यानंतर तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. फलश्रुती सगळ्यात शेवटी म्हणायची आहे. लक्ष्मी मातेची अतिशय उच्च कोटीची ही सेवा मानली जाते. लक्ष्मी मातेचा मंत्र सुद्धा तुम्हाला एकशे आठ वेळेला म्हणजे एक माळी म्हणायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरातल्या सगळ्या पैशाच्या अडचणी या सुद्धा दूर होतील. आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला प्रार्थना करून सांगायच्या आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे. शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हा दिवा उचलायचा आहे. परत हा दिवा तुम्ही स्वच्छ वापरू शकता धुवून आणि तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. वेलची लवंग जी आहे तर ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय आवर्जून उद्याच्या दिवशी घरामध्ये करायचा आहे. कोणतीही सेवा केली नाही तरीही चालेल, पण जे उपाय आहे तर ते तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करायचे आहेत. माता लक्ष्मी यामुळे आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि आलेले लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.